सांगलीमध्ये आज भाजप किसान मोर्चाचे युवा नेते पैलवान पृथ्वीराज भैय्या पवार यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेवर मोर्चा काढण्यात आला होता. यामध्ये अन्यायकारक महापालिका पार्किंग कर रद्द व्हावी या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. तसेच महापालिकेमधील कंत्राट भरती व कर्मचाऱ्यांचे वेतन अन्यायकारक वसूल करतात, ठेकेदार यांचा बंदोबस्त व्हायला पाहिजे या मागणीसाठी हे निवेदन देण्यात आलं. पैलवान पृथ्वीराज भैय्या पवार यांनी केलेल्या मागणीनुसार तातडीने अंमलबजावणी झाली नाही तर तीव्र प्रतीचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा पैलवान पृथ्वीराज भैय्या पवार यांनी सांगितलं. याप्रसंगी विजयभाऊ साळुंखे, माधुरी वसगडेकर, उर्मिलाताई बेलवलकर, अविनाश मोहिते व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
एक ठेकेदार नेमलेला आहे घंटागाडीसाठी ड्रायव्हर पुरवण्याचा. त्यांनी साधारण 80 भर ड्रायव्हर पुरवलेले आहेत आणि हा ठेकेदार जो आहे यानं कुठल्या पद्धतीनं महापालिकेला आणि स्थायी समितीला गंडवलं माहीत नाही. त्याला 9 वर्षाचा ठेका मिळाला आहे, जो आजपर्यंत इतिहासात कधीच झालं नाही. 9 वर्षाचा ठेका घेतलेला ठेकेदार यानं 1 रुपयापेक्षा कमी टक्क्यानं हा ठेका घेतला आणि आता तो महापालिकेचे हे जे घंटागाडी ड्रायव्हर आहेत त्यांचा महिन्याच्या होणाऱ्या पगारातनं जबरदस्तीनं 5-5 हजार रुपये काढून घेतो आणि त्यांना दम देतो, जर तुम्ही तक्रार केली, जर तुम्ही माझ्या विरोधात गेला तर तुम्हाला कामावर काढून टाकीन म्हणून. याबद्दल महासभेमध्ये ज्याला 2022 मध्ये महासभेमध्ये हे घंटागाडी ड्रायव्हर आत महासभेमध्ये शिरले, त्यांनी आपली कैफियत मांडली, त्यावरती तत्कालीन पीठासीन अधिकाऱ्यांनी चौकशी नेमली, पण पुढे ती चौकशी गुंडाळली गेली. आज तागायत त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. दुसरं असं की त्यानं जो करार केलेला आहे महापालिकेशी, त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की आयुक्तांच्या मान्यतेशिवाय त्याला ड्रायव्हरना काढता येणार नाही, पण तो मनमानीपणे ड्रायव्हरना काढतो, कामावर परत घेण्यासाठी लाख लाख रुपये मागतो आणि खोटी आमिष दाखवतो की जर तुम्ही कामावरती आला, माझ्याकडे 2 वर्ष काम केलं तर तुम्हाला महापालिकेमध्ये कायमस्वरूपी लागण्यासाठी तुमचा क्लेम राहील. त्यामुळं हे ड्रायव्हर फसायला लागलेत. कोण 50,000 दिले, कोण लाख रुपये दिले, कोण 30,000 रुपये दिले. दुसरं असं की 5,000 रुपये जे कट करून घेतो त्याच्याविरोधात बोलायचं कोण धाडस करणं, कारण ज्यांनी धाडस केलं त्या सगळ्या कर्मचाऱ्यांना त्यांना काढून टाकलेलं आहे, महापालिकेच्या मान्यतेशिवाय काढून टाकलेलं आहे. आणि तो ठेकेदार राजरोसपणे आमच्या ह्या कष्टकरी बांधवांच्या कष्टाच्या भाकरीमधली भाकरी हिसकावून खायला लागलेला आहे. म्हणून आम्ही आज चटणी भाकरी आंदोलन केलेलं आहे. आम्ही महापालिकेला आयुक्त साहेबांना मागच्या आठवड्यात निवेदन दिलेलं होतं, त्याच्यावर अजून कारवाई झालेली नाही, ठेकेदारही सुधारलेला नाही. आता आम्हाला आज आम्ही फक्त प्रातिनिधिक आंदोलन केलंय, पण येणाऱ्या आठवड्याभरात जर का त्यांना सुधारणा केली नाही, महापालिकेनं त्याच्यामध्ये काही कारवाई केली नाही, तर ह्या शहरामध्ये घंटागाडी फिरून देणार नाही, हे मी इशारा त्यांना देतो.